नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज मी आलेलो माझ्या गावी dapoli धानकोली येथे आणि आज तुम्ही बघू शकताय हे माझं घर आहे, शंकर निवास, माझ्या आजोबांच्या नावाने सुंदर असं, आणि आजूबाजूचा हा परिसर.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या गावातील नटे भावकी यांचा भावकीचा गोंधळ आणि त्याच्यासाठी आपण आलेलो आहोत गावात. आणि व्हिडिओ आपण फार मोठा बनवणार नाही आहोत. सुरुवात आपण करणार आहोत जोगवा मागण्यापासून आणि जोगवा आपण मागायला सुरुवात जशी होईल ते आपण शूट करू आणि त्याचप्रमाणे हळूहळू जोपर्यंत म्हणजे दिवट्या पेटवल्या जातात, त्याच्यानंतर गोंधळ जागर घातला जातो, हे आपण पाहणार. आणि त्याच्यानंतर छोटासाच व्हिडिओ बनवूया, कारण की पुढे मग ते खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि आता बघा आपण इथूनच आता सुरुवात केली आहे. आता हे बघतोय आपण, हे सगळे जोगवा मागायला नटे परिवार सगळे तयार आहेत आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक म्हणजे मोजक्याच घरात जातात आणि जोगवा मागतात. आणि त्याच्यानंतर आपण थेट आपण जशा दिवट्या पेटवतील तो आपण कार्यक्रम याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि अशा पद्धतीने पूर्ण समस्त नटे परिवार मोठ्या संख्येने आपल्या देवाच्या गोंधळासाठी आमच्या धानकोली गावामध्ये उपस्थित राहतात आणि लहान मोठे सगळी थोर मंडळी सगळेजण असतात आणि खूप आनंदाचं वातावरण त्याच्यामध्ये गाव अख्खा आमचा सामील असतो. अशा पद्धतीने आमच्या वाडीमध्ये पागार तसेच महाडिक, खेडेकर आणि त्याचप्रमाणे नटे देखील असे जेवढे पण आपले गावकरी आहेत, आमच्या प्रत्येकाच्या भावकीचा गोंधळ अशाच पद्धतीने साजरा केला जातो. म्हणजे गावकरी पण असतात आणि भावकी पण असते, खूप मजा असते. चला बघूयात आपण
कुलदेवतेचा त्रिवार्षिक गोंधळ समारंभ, कोकणातील पारंपरिक सोहळा. या खास व्हिडिओमध्ये आपण कोकणातील एक अद्वितीय आणि पवित्र असा त्रिवार्षिक गोंधळ समारंभ पाहणार आहोत आणि जो आपल्या कुलदेवतेच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. आता आपण पाहतोय पूर्णच्या पूर्ण कुलदैवत त्या देवाऱ्यासकट बाहेर घेतलेली आहे. त्याचबरोबर पारंपरिक ढोल ताशांचा गजर, देवीचे वळणे, नृत्य, भक्तिपूर्ण वातावरण आणि त्याच्यामध्ये स्थानिक लोकांची एकत्रित सगळे सर्वजण जमून हे बघा आता आपण बघतोय दिवट्या पेटवल्यात आणि आता दिवट्या घेऊन नाचवणार आहेत. खूप मजा येत असते आणि हा समारंभ फक्त श्रद्धा नाही तर आपल्या संस्कृतीचा वारसाही आहे. जर तुम्हाला कोकणातील पारंपरिक समारंभ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण चला पूर्णच्या पूर्ण हा एक गोंधळ समारंभ पाहूया. नटे परिवार आणि नटे भावकी यांचा हा त्रिवार्षिक कुलदेवताचा गोंधळ पाहूया, चला. मंडळी, त्रिवार्षिक गोंधळ म्हणजे तिसऱ्या वर्षी साजरा केला जाणारा गोंधळ सोहळा. हा सोहळा विशेषतः त्या कुटुंबाच्या कुलदेवतेच्या पूजेच्या संदर्भात साजरा केला जातो. या सोहळ्यात भक्तगण एकत्र येऊन गोंधळ नृत्य करतात, पूजाविधी पार पाडतात आणि कुलदेवतेची आराधना केली जाते. तर असा नटेभावकीचा गोंधळ आणि समस्त आमच्या मानकोली गावामध्ये आज खूप चैतन्याचे आणि उत्साहाचे वातावरण आपण पाहतोय. आणि त्याचबरोबर आमच्या या गावामध्ये आज सगळेजण म्हणजे या गोंधळामध्ये सहभागी आहेत, तरी एक आनंदोत्सव म्हणून साजरा केला जातो. पहिले ते आपली कुलदैवत म्हणून काय आली, पण 3 वर्षातनं एकदा तिला आपण हाक देतो. त्या हाकेला धावत येणारी ही आपली कुलदेवता हिच्या पूजेसाठी तसंच तिचा जो सत्कार सोहळा असंच आपण एका अर्थी म्हणू शकतो. त्यासाठी समस्त नटे परिवार हा dapoli तसंच मंडणगड आणि आजूबाजूचे जेवढे तालुके आहेत त्यातनं नटेभावकी ही जमलेली आहे. तर आता आपण सोहळा पाहूया आणि या सोहळ्याचा आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नटे भावकीचा गोंधळ घालील मी आज. 33 कोटी देव बोलविले मी आज. 33 कोटी देव बोलविले मी आज. 33 कोटी देव, 33 कोटी देवाधिकानी गोंधळाला यावं. गोंधळ मागिला देवा गोंधळाला यावं.
तर मंडळी, आमचे गावकरी आशू आहे, त्याच्यानंतर मोहन काका आणि पंकज आहे, तसंच इथे जय आहे, मयू आहे आणि इथे माझ्या बाजूला रुपेश. आणि आम्ही हा बघतोय समारंभ गोंधळाचा. आणि ऊन जास्त असल्यामुळे ना असं साईडला बसून आम्ही आनंद घेतो, गाणी ऐकतोय छान अशी. चला
हे दोघं वर्गमित्र आहेत का? काय माहित. असतील पण. चालू आहे, चालू आहे. ते बंद चालू आहे. हे बंद होता आपोआप डिस्प्ले. बॅटरी वापरत नाही ना तो.
आता मंडळी, सर्व जेवढे पण लोक इथे उपस्थित आहेत ना, ते एक एक करून आता देवाच्या पाया पडायला आता लाईनीत येत आहेत आणि नाचणारे आजूबाजूला नाचतच आहेत, ते बघू शकता तुम्ही. आणि थोडी आता गर्दी होईल, त्याच्यामुळे मी काय पुढे जाऊ शकत नाही, पण इथून दाखवायचा प्रयत्न आहे. तर सगळेजण असे पाया पडत आहेत आणि सुंदर असं वातावरण आणि हा उत्साह जो बघतोय आपण, जे गोंधळी नाचतायत त्यांचा तर दिसतोच आहे आपल्याला. त्याचबरोबर वयोवृद्ध आपल्या समोर आहेत आणि एका बाजूला आपण बघू शकतो ही तरुण पिढी. आणि अशा पद्धतीने हा गोंधळ आपला पार पाडला जातोय आणि शेवटी आरती होणार. आणि आपण हा व्हिडिओ जास्त मोठा करत नाही आहोत, तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या, कमेंटद्वारे कळवा आणि नक्कीच शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ज्यांचं झालं त्यांनी साईडला व्हायचं आहे, बाकीची मंडळी आहेत त्यांना चान्स द्या.